हे बघा, दोन शिळ्या चपात्या उरलेल्या आहेत, तर ह्याची आपण नवीन रेसिपी बनवूया. आज संडे आहे त्यामुळे व्हेज कोण खाणार नाही. मग हे बघा, हे चिकनचे तुकडे थोडे फ्राय करून मी घेतलेत. तर आता ह्याची आपण एक नवीन रेसिपी बनवूया. तर हे बघा, असे तुकडे केलेत. आता हे आपण मिक्सरला घेऊया फिरून. तर हे बघा, अशी चपात्यांची ही पावडर घेतली आहे मी करून. हा बघा, एकीकडे हा ब्रेड क्रम्ब करून घेतला आहे. हे बघा, लसूण घेतलं, आला घेतला आणि ही एक मिरची घेतली. तर त्या याची आपण पेस्ट करूया. तर हे बघा, हे लसूण, आलं आणि मिरची ह्याच्यात आपण टाकून घेऊया. आणि हे चिकन चिकन आहे, ह्याचे पण छोटे छोटे तुकडे करून घेऊया. तर हे बघा, अर्धा लिंबू आहे, आम्ही याच्यात पिळून घेते. या लिंबूला रस नाही, मी लिंबूचा रस काढून ठेवलेला आहे, तो टाकते. बघा, रस नाही याला, थोडा थोडा पडतोय. आणि याच्यात आपण थोडे मसाले टाकूया. हळद टाकली थोडी, हा तिखट मसाला टाकला, आगरी मसाला, आणि हा थोडा गरम मसाला, आणि हे चिकनचे तुकडे केलेले आहेत. हे सगळं आपण चांगलं असं मिक्स करून घेऊया. एक चमचा आपल्याला मैदा टाकायचा आहे आणि हा अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर. त्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकूया. आणि हे बघा, मिश्रण आता आपलं कोरडं आहे ना, तर ह्याच्यात मी हा एक अंडा टाकते फोडून. हे बघा, मिश्रण आता आपलं एक अंडा टाकल्यावर असं झालं. मग असे आपल्याला हे बाॅलस बनवायचे. पाणी वापरलेलं नाही अजिबात. आपला असा गोळा रेडी झाले. आता याचे आपण बाॅलस बनवूया. तर हे बघा, आपण बाॅलस असे बनवून घेतले बघा, मस्त. आता हे आपल्याला फ्राय करायचे. तर मी एकीकडे तेल, हे बघा, आता एकीकडे मी तेल गरम करत ठेवले. हे बघा, तर हे बघा, एक अंडा फेटून घेतलाय आणि हा ब्रेड ब्रेड क्रम्ब. आता ह्याच्यात आपण हे अंड्यामध्ये घोलून हे बघा, ब्रेड क्रममध्ये टाकूया. तर हे बघा, आत्ता आपण ब्रेड क्रममध्ये गुळून तेलात टाकूया. तेल आपला मस्त तापलेला आहे. मस्त याला असे आपण कुरकुरीत फ्राय करून घेऊया. मध्ये मध्ये नाचू शकतो. तुम्हाला नॉनव्हेजचा दिवस आहे ना, म्हणून मी अंड वापरले आणि चिकन वापरले. तर हे बघा, तर असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. बघा, मस्त असा नाश्ता आपला रेडी झालेला आहे. तर हे बघा, आपले नॉनव्हेज चपाती बॉल्स तयार झालेले आहेत. हे बघा, अशी आपली रेसिपी तयार झाली, नॉनव्हेज चपाती बॉल्स. शिळ्या चपातीपासून हा नाश्ता तयार झालेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी याच्यात चिकन वापरले, अंड वापरले, तर याच्यात तुम्ही भाज्यासुद्धा वापरू शकता. कोबी म्हणा, स स्वीटकॉर्न, पोटॅटो हे सुद्धा वापरून तुम्ही करू शकता. म्हणजे चपाती आपल्याला फुकट जायला नको. तशी पण आम्ही चपाती फेकून देत नाही, कबुतरांना कावळ्यांना मी चपाती टाकते आणि शिळी कधी चहामध्ये पण खाते. तर आज बोललो चला आपण हा असा नवीन नाश्ता बनवूया. तर हा बघा, ताजा नाश्ता आपला शिळ्या चपातीपासून रेडी झालेला आहे.